नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्ती ही प्रत्येकाची वैयक्तिक साधना आहे, पण अनेक वेळेला असे होते की कुटुंब भक्तीला साथ देत नाही. कशाला नाव घेतोस, सेवा करून वेळ वाया घालवतोस, हे सगळे जुने प्रकार आहेत, सेवा करून काय मिळाले, अशा प्रकारचे विरोध ऐकावे लागतात. कधीकधी कुटुंबीय थेट थांबवतात, उपहास करतात किंवा समजून घेत नाहीत. अशा वेळेला प्रश्न पडतो की भक्ती करायची म्हणजे घरच्यांच्या मनाविरुद्ध जाणे का? आणि अशा विरोधामध्ये भक्ती कशी करावी? स्वामींचा मार्ग कधीच कुणाचे मन दुखून सुरू होत नाही. भक्ती म्हणजे जबाबदारी टाळणे नव्हे, तर प्रेमाने घर सांभाळणे आणि मनातून स्वामींचे स्मरण करत राहणे. स्वामींवर श्रद्धा आहे, पण काही घरांमध्ये मूर्ती, फोटो ठेवायलाच मनाई करतात. अशा वेळेला मनामध्ये प्रश्न उभा राहतो की मग मी भक्ती कशी करू, स्वामींशी नाते कसे जपू? या व्हिडिओचा उद्देश कुटुंबाविरुद्ध बंड करण्याचा नाही, तर कुटुंबाची जबाबदारी सांभाळून भक्ती कशी साधता येईल हे सांगणे आहे. बऱ्याच वेळा भक्ती करायची इच्छा असते, पण घरचे विरोध करतात. भक्ती म्हणजे समर्पण, शांतता आणि सहनशीलता, बंड नाही. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की विरोध असतानाही घरच्यांचा आदर ठेवून, त्यांची काळजी घेत आणि मनातून स्वामींचे स्मरण करून भक्ती कशी करता येते. सेवेला विरोध म्हणजे आपली कसोटीच असते. सेवा करताना विरोध केला जाणे हे कसोटीचे चिन्ह असते. अनेक भक्त सांगतात की जेव्हा ते सेवेला लागतात तेव्हा घरचे मुद्दाम त्रास देतात, अडथळे आणतात, मन खचवतात. खरे तर हा विरोध म्हणजे स्वामींची परीक्षाच असते. हा भक्त खरंच निस्वार्थी आहे का, की थोडा अडथळा आला की मागे हटेल? ही कसोटी आपली श्रद्धा तपासण्यासाठीच असते. ज्याने हा विरोध सहन करूनही भक्ती टिकवली त्यालाच पुढे खरी कृपा अनुभवायला मिळते. स्वामींच्या चरित्रातही आपण पाहतो की कित्येक भक्तांना सेवेमध्ये अडथळे आणले गेले, लोकांनी विरोध केला, पण त्या कसोटीमध्ये सुद्धा त्यांनी श्रद्धा सोडली नाही. म्हणूनच त्यांना शेवटी स्वामींची अपार कृपा मिळाली. आपली भक्ती गुप्तपणे करावी. आपली सेवा हे प्रदर्शन नसून अंतर्मनाची भावना आहे. म्हणून काही वेळा भक्ती गुप्त ठेवणे उत्तम असते, कारण लोक हसतात, अडथळे आणतात किंवा नकारात्मकता निर्माण करतात. जर आपली श्रद्धा खरी असेल तर मूर्ती, मोठी पूजा किंवा दिखावा यांची गरज नाही. मूर्ती नसली तरी स्वामी आपल्या अंतकरणातच आहेत. त्यामुळे डोळे मिटून मनातल्या मनात त्यांचे स्मरण करावे. नामस्मरण हा सर्वोत्तम मार्ग आहे. कुठेही कधीही श्री स्वामी समर्थ असे म्हणता येते. यासाठी कोणीही थांबवू शकत नाही, कारण आवाज न करता मनातल्या मनात नामस्मरण करता येते. लिखित नामजप करा. एखाद्या वहीमध्ये किंवा आपल्या मोबाईलमधील नोट्समध्ये स्वामींचे नाव लिहा. घरामध्ये फोटो किंवा मूर्ती नसली तरी कल्पना करा. डोळे मिटले की स्वामींचा चेहरा डोळ्यासमोर आणा. ही कल्पनाच तुमची मूर्ती ठरते. घरातील कामे प्रेमाने करा आणि मनामध्ये भावना ठेवा की हे सुद्धा स्वामींसाठीच करत आहे.
सेवा करताना आपला मनोभाव हा सगळ्यात महत्त्वाचा आहे. भक्ती ही बाहेरच्या कृतीमध्ये नसून मनाच्या शुद्ध भावनेमध्ये असते. तुम्ही धूप लावला नाही, मंदिरात गेला नाही, तरी जरी मनापासून स्वामींचे नाव घेतले तर ती खरी साधना आहे. कितीही अडथळे आले, पण जर आपण स्वामीचरणी एकनिष्ठ राहिलो तर स्वामी आपली साथ कधीही सोडत नाहीत. बाहेरून कितीही विरोध असला तरी आपण आतल्या श्रद्धेने पुढे जाऊ शकतो. खरे तर आपल्या सेवेचे यश हे बाहेरच्या परिस्थितींमध्ये नसते, तर आपल्या मनाच्या भावनेमध्ये असते. म्हणूनच स्वामींसाठी मनोभाव टिकवला तर विरोध असूनही स्वामींची कृपा कधीच थांबत नाही, उलट ती अधिकच मिळते. कुटुंब विरोध करते आहे म्हणजे ते शत्रू नाहीत, त्यामुळे राग नको, तर त्यांना समजून घ्या. त्यांना भक्तीचे महत्त्व अजून समजलेले नाही, त्यामुळे त्यांच्यावर रागवू नका, तर उलट शांत राहा. कारण रागाने श्रद्धा कमकुवत होते आणि आपलेच मन अशांत राहते. विरोध करणारे शत्रू नसतात, तर त्यांचा दृष्टिकोन वेगळा असतो. त्यांचे बोलणे ही कसोटी आहे. त्यांच्यावर राग न करता आपण जर शांत राहिलो, श्रद्धा टिकवली, तर एक दिवस त्यांनाही आपल्यामधील बदल दिसेल. स्वामींना हवे तर ते क्षणात घरच्यांचे मन बदलू शकतात, तरी ते कुणाच्या इच्छाशक्तीवर जबरदस्ती करत नाहीत. विरोधातून भक्ताची श्रद्धा तपासली जाते. बाहेरचे बदलायचे नाही, तर भक्ताला इतके मजबूत करायचे की विरोध असूनही तो टिकेल, अशी स्वामींची योजना असते. कधी बदल लगेच होत नाही, पण योग्य वेळ आल्यावर घरच्यांनाही स्वामींचा प्रभाव जाणवतो. त्यामुळे राग न करता शांतपणे आपली भक्ती टिकवून ठेवणे हेच खरे उत्तर असते. आपल्या सेवेला होणाऱ्या विरोधातून स्वामी आपल्याला मार्गदर्शन करतात की आपली श्रद्धा खरी आहे का, आपण कसोटी सहन करू शकतो का. अशा वेळेला स्वामी थेट परिस्थिती बदलत नाहीत, पण आपल्या मनाला बळ देतात. शांततेचा अनुभव, अचानक आलेले धैर्य किंवा मी एकटा नाही अशी जाणीव हे स्वामींचे मार्गदर्शन असते. विरोध असूनही प्रार्थनेतून आपले मन स्थिर होते तेव्हा हे स्वामींचे उत्तरच असते की आपण योग्य मार्गावर आहोत. घरची जबाबदारी आणि स्वामींची सेवा. सेवा म्हणजे फक्त बाहेरची पूजा नसते, तर खरी सेवा घरापासून सुरू होते. घरच्यांना उपाशी ठेवून, जबाबदारी झटकून आपण जर पूजा केली तर ही सेवा कशी पूर्ण ठरेल? स्वामींना दिखावा नको, तर आपण प्रेमाने पार पाडलेली जबाबदारी आणि निस्वार्थ भावना हवी असते. म्हणूनच घराची काळजी घेणे, त्यांच्या गरजा पूर्ण करणे ही सुद्धा सेवाच आहे. यासोबत आपली भक्ती, नामजप आणि प्रार्थना करत राहावी. सेवेसाठी योग्य वेळ निवडावी. जेव्हा सगळे झोपलेले असतात, सकाळी लवकर किंवा आपली कामे आटपून काही वेळ तरी सेवा करावी. कमी वेळ असला तरी मनापासून केलेली सेवा अधिक प्रभावी असते. दैनंदिन काम करतानाही मनात नामस्मरण चालूच ठेवावे. जर काही सेवा उपासना करायला मिळत नसेल तर घरातील कामे मनापासून करा. हे कामही स्वामींसाठीच आहे असा भाव ठेवावा. घर व्यवस्थित चालवणे, जबाबदारीने सर्वांना सांभाळणे अशा प्रत्येक कृतीमध्ये जर हे स्वामींसाठीच आहे असा भाव असेल तर हे सुद्धा थेट सेवा ठरते.
धैर्य ठेवा. काही वेळेला विरोध फार काळ चालतो. आपण अधीर होतो, रडतो, स्वामींना प्रश्न विचारतो की स्वामी, हे सगळे का सहन करावे लागत आहे? पण लक्षात ठेवा की हीच खरी परीक्षा असते. श्रद्धा जर या वेळेला टिकली तर पुढे कृपा प्रचंड प्रमाणामध्ये मिळते. धैर्याने श्रद्धा टिकवली तर हळूहळू मोठे बदल दिसतात. मन अधिक शांत होते, सहनशक्ती वाढते. कधी घरचेच विरोधक शांत होतात तर कधी त्यांना तुमच्यामधला बदल दिसून ते मान्यही करतात. सेवा केली तरी लगेच फायदा दिसत नाही, पण आतून शांतता, समाधान आणि धैर्य मिळते. बाहेरच्यांना हा बदल दिसत नाही, म्हणूनच ते प्रश्न विचारतात. अशा विरोधातही जर भक्त सेवेमध्ये टिकून राहिला तर हळूहळू त्याचे जीवन सकारात्मक होते आणि त्याला जाणवते की विरोध असूनही स्वामींची कृपा अखंड चालूच आहे. आपल्या आतील बदलामुळे विरोध कमी होतो. भक्ती म्हणजे फक्त पूजा नाही, तर ती आपले मनही घडवते. नियमित नामजप, प्रार्थना, सेवा, उपासना यामुळे भक्त अधिक शांत, सहनशील आणि प्रेमळ बनतो. हळूहळू राग कमी होतो, स्वभावामध्ये सौम्यता येते आणि वागण्यामध्ये स्थिरता दिसते. हे बदल घरच्यांच्या नजरेतून सुटत नाहीत. सुरुवातीला तेही विरोध करतात, पण कालांतराने त्यांनाही जाणवायला लागते की हा बदल चांगलाच आहे. अशा प्रकारे भक्ताच्या आतल्या बदलामुळेच बाहेरचे वातावरणही बदलते आणि विरोध आपोआप कमी होतो. एखाद्या व्यक्तीला प्रश्न पडू शकतो की मग अशा लोकांना स्वामी का बदलत नाहीत? स्वामींना हवे तर क्षणात कुणाचेही मन बदलू शकतात, पण ते तसे करत नाहीत, कारण प्रत्येकाच्या कर्माची आणि शिकण्याची वाट वेगळी असते. काही जण विरोधक राहतात कारण तोच आपल्यासाठी कसोटीचा भाग असतो. त्यामुळे स्वामी त्यांना लगेच दूर ठेवत नाहीत, तर आपल्याला धीर, सहनशीलता आणि समर्पण शिकवतात. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की काही जण तुमची सेवा मान्य करतील तर काही कधीच मान्य करणार नाहीत. पण भक्ती ही बाहेरच्या मान्यतेवर नाही, तर स्वामींवरच्या श्रद्धेवर टिकलेली असते. स्वामी प्रत्येकावर कृपा करतात, पण सर्वजण त्याचे मोल लगेच ओळखत नाहीत. जे सेवा मान्य करत नाहीत त्यांचे मनही स्वामी हळूहळू बदलतात. कधी संकटे, कधी अनुभव, तर कधी भक्ताच्या जीवनात दिसलेला सकारात्मक बदल, या सगळ्यांमधून त्यांनाही हळूहळू जाणवते की ही भक्ती निरर्थक नाही. म्हणूनच मनातल्या मनात नामस्मरण करा, घरची जबाबदारी सांभाळा आणि मन शांत ठेवा. राग न करता सर्वांना समजून घ्या आणि शेवटी स्वामींना प्रार्थना करा की माझ्याकडून आपली सेवा करून घ्यावी. लक्षात ठेवा की विरोध असो किंवा साथ, स्वामींची कृपा कुणीही रोखू शकत नाही. तर कसं वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.